नॉर्मल kheer तर आपण नेहमीच खातो बरं का, पण बिना मिल्क पावडर सुपर थिक आणि मलाईदार caremal kheer कधी खाल्ली का? खरोखरच सांगते, ही एवढी टेस्टी आहे, खाल्ली तर मज्जाच येईल. सिंपल kheer आहे, ट्राय करून बघा. भांड्यातले अर्धा कप तांदूळ काढून अर्धा तास एका भांड्यामध्ये पाण्यात भिजत घालायचे. तुम्ही तांदूळ रोजच्या वापरण्याचा घेतला तरी चालेल, ठीक आहे. अर्ध्या तासात बघा आपला तांदूळ किती मस्त भिजला गेलेला आहे. आता या तांदूळातलं पाणी पूर्णपणे काढून घेऊया. लगेच भांड्यातच बत्त्याने तांदूळ कुटून घ्यायचा बरं का. आपल्याला तांदूळ जास्त कुटून नाही घ्यायचा आहे, कारण जास्त कुटलेला तांदूळ चांगला लागत नाही. kheer आपली अशी रवाळ छान झाली पाहिजे, त्यासाठी असा तांदूळ कुटायचा, ठीक आहे. लगेच तांदूळात 1 चम्मच तूप घालून हातानेच मिक्स करायचे बरं का. लगेच गॅसवर कढई ठेवून दूध तापून घ्यायचे. मी येथे अर्धा लिटर दूध घेतलेले आहे. आता या तापलेल्या दुधात तांदूळ घालून तांदूळ मिक्स करून घ्यायचे बरं का. इकडे दुसऱ्या गॅसवर कढईमध्ये 1 वाटी साखर घालून आणि थोडेसे पाणी घालून साखर कॅरेमल करून घेऊ. साखर कॅरेमल केल्याने खिरीचा रंगही छान येतो आणि खिरीचा स्वादही वाढतो. कॅरेमल साखरेला कलर बघा किती छान आलेला आहे. आता ही कॅरेमल साखर खिरीत ओतून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. kheer बघा आपली मस्त रबडीदार झालेली आहे. आता गॅस ऑफ करूया. आता एका कढईमध्ये 1 चम्मच तूप घालून ड्रायफ्रूट रोस्ट करून घेऊ. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घ्या. लगेच रोस्ट केलेले ड्रायफ्रूट खिरीत घालूया बरं का. मिक्स करून घेऊ. आता मस्त देवापुढे दिवा लावून एका बाउलमध्ये kheer सर्व करूया. खिरीमध्ये मी मीठ घालणे विसरून गेले, तुम्ही मात्र चवीनुसार मीठ जरूर घाला. आता यावर घालायचे काजू, पिस्ता आणि बदाम. अशी kheer तुम्ही या अखरपकाला करून बघा आणि कमेंट्स करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.